एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोघींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल असे स्पष्ट असतानाही काही कुटुंबातील तिघी चौघी जणींनी नोंदणी केल्याचं निदर्शनास आले. याशिवाय 21 ते 65 वर्ष वयोगटाची अट असताना काही महिलांनी वयोमर्यादा ओलांडली असल्याचं पडताळणीत आढळलं. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील 4,827 लाडक्या बहिणींचा पत्ता कट झालाय. महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि राज्य आत्मनिर्भर बनवण्यासाठी शासनाच्या वतीने गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येते. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना सुरू झाल्याने लाभाचे नियम अटींकडे फारसे लक्ष केंद्रित करण्यात आले नव्हते. त्यामुळे योजनेचा लाभ मिळावा म्हणून काही महिलांनी कुटुंबात चारचाकी असणे, संगायो इंगायो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ घेत असतानाही नोंदणी केल्याचे निदर्शनास आलं. याशिवाय काही कुटुंबातील तीन ते चार महिलांनी तर काहींनी वय बसत नसतानाही अर्ज केल्याचं उघडकीस आल्याने फेरपडताळणी करण्यात आली. योजनेच्या लाभासाठी जिल्ह्यात 5,92,231 महिलांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 24,772 प्रस्ताव अपात्र ठरले. सध्या लातूर जिल्ह्यात 5,67,459 लाभार्थी महिला आहेत. शासनाच्या निर्देशानुसार 21पेक्षा कमी आणि 65पेक्षा जास्त वय असलेल्या संशयित लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. त्यात 1616 महिला अपात्र ठरल्यात. तसेच एकाच कुटुंबातील 200पेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याच्या संशयावरून 55,092 महिलांच्या कागदपत्रांची तपासणी झाली. त्यात 3211 महिला अपात्र ठरल्यात. किमान 21 तर कमाल वय 65 वर्ष असणे बंधनकारक आहे. मात्र काहींनी 19, 20 वय असतानाही लाभ घेतल्याचे निदर्शनास आले. तसेच 65 वर्षांपेक्षा अधिक वय झालेल्या महिलांचाही लाभार्थी यादीत समावेश असल्याचं प्रत्यक्ष पडताळणीत आढळून आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.